नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, udhavthakarey यांनी नाशिक येथील सभेमध्ये eknathshinde यांच्यावर जोरदार टीका केली. udhavthakarey यांच्या समोर माईक आला, कुठे एखादी लहानशी सभा असेल तरीही त्यांचा एककलमी कार्यक्रम तो म्हणजे eknathshinde आणि भाजपवर टीका करणं. हल्ली हल्ली ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनाही लक्ष्य करतायत, पण त्या व्यतिरिक्त त्यांच्या भाषणात वेगळं असं काहीच नसतं हे आपण सगळ्यांनी जाणलं. eknathshinde यांच्यावर udhavthakarey सातत्याने मिंदे, पाठीत खंजीर खूप असला, बाळासाहेबांचे विचार घेऊन हे पुढे जात आहेत, पण बाळासाहेब काय हे यांना कळलंच नाही, बाळासाहेब हे माझे वडील आहेत, माझा बाप आहे, इतकंच नाही तर दिल्लीच्या ताटाखालचं मांजर इथपर्यंत अगदी टोकाची टीका udhavthakarey Shinde यांच्यावर करतात. शिंदे मात्र त्याला फार उत्तर देत नाही, कारण त्यांचं एक तत्व आहे की विरोधकांच्या टीकेला आपल्या कामाने उत्तर द्यायचं आणि तसं ते करतात. अगदी सुरुवातीपासून, म्हणजे जेव्हा शिंदे त्यांच्या बरोबरच्या आमदारांसोबत बाहेर पडले तेव्हापासून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्यानंतर संजय राऊत हे अशी टोकाची टीका करतायत, पण शिंदे यांनी आपला संयम बाळगलाय आणि ते फारसे बोलले नाहीत. पण मित्रांनो, हा संयम कधी ना कधीतरी तुटतो, संपतो आणि मग शिंदे यां हे udhavthakarey यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देतात आणि ते उत्तर हे अगदी पूर्वीच्या शिवसैनिकाचं उत्तर असतं आणि त्यामुळे ते भिडतं, काळजाला लागतं, त्या शब्दांची इजा मोठी असते. आतापर्यंत शब्द जपून वापरावे ला-, वापरावे असं म्हटलं जातं, कारण शब्द हे बाणापेक्षाही तीव्र आघात करतात. udhavthakarey यांनी आपले बाण हे असे वाया घालवलेले असताना शिंदे मात्र आपल्या शब्दाचे बाण आपल्या भात्यातच ठेवतात आणि जेव्हा वेळ येते त्यावेळेस हे बाण मात्र बाहेर काढतात आणि त्याची इजा ही मोठी आणि दीर्घकालीन असते. नाशिक येथे जे उबाठा सेनेचे अधिवेशन झालं त्यात बोलताना udhavthakarey यांनी शिंदे यांच्यावर टोकाची टीका केली. महाराष्ट्राच्या हक्काचं दिल्ली ओरबडतंय आणि ते गुजरातला देत आहे, बाळासाहेबांचे विचार सोडले, अरे मिंद्या, महाराष्ट्र ओरबडला जातोय, तू शेपट शेपूट हलवत दिल्लीची चाकरी करतोस, अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांनी eknathshinde यांच्यावर टीका केली. अर्थात हे शब्द जहरी आहेत आणि ते शिंदे यांना लागणं स्वाभाविक आहे. पण मित्रांनो, शिंदे यांनी त्याला जे प्रत्युत्तर दिलं ते त्याही पेक्षा जहरी आहे. शिंदे म्हणाले, वाघाचं कातडं पांघरलं की लांडगा वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं. मित्रांनो, आता मित्रांनो हा प्रश्न आहे की शिंदे हे उद्धव ठाकरे यांना अतिशय जवळून ओळखतात. शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या जवळ होते, त्यांच्या भोवतालच्या कंपूमध्ये होते जेव्हा ते शिवसेना म्हणून एकत्र होते, आणि त्यामुळे उद्धव ठाकरे त्यांचा स्वभाव काय आहे आणि ते कसे वागतात हे शिंदेपेक्षा कोणीही चांगलं सांग जाणू शकत नाही. आणि त्यामुळे शिंदे जेव्हा म्हणतात की वाघाचं कातडं पांघरलं तरी लांडगा वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं, याचाच अर्थ मित्रांनो शिंदे यांनी सांगून टाकलं की तुमच्याकडे वाघाचं काळीज नाहीये. बाळासाहेब ठाकरे हे एकच वाघ होते, त्यांचे हिंदुत्वाचे ज्वलंत विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत. सरकार स्थापन करताना ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसला दूर ठेवले त्याच काँग्रेसच्या ताटाखालचं मांजर तुम्ही झालात आणि त्यामुळे सर्वात मिंद मोठा मिंदा कोण असा सवालही eknathshinde यांनी केला. म्हणजे काय मित्रांनो, तर शिंदे यांनी सौ सोनार की एक लोहार की करून टाकले. मंडळी, बाळासाहेब पण असंच करायचे, त्यांचे विरोधक काही ना काहीतरी बोलत बसायचे, त्यांच्यावर टीका करायचे आणि ज्या वेळेस बाळासाहेब जाहीर सभेत त्यांच्यावर टीका करायचे त्यावेळेस ती सौ सोनार की एक लोहार की असायची. एकच घणाघात आणि दोन तुकडे हा बाळासाहेबांचा स्वभाव. तो उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नाही उतरला, कारण रोज टोमणं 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 टाक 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 टाक, ह्याला टोमणं त्याला टोमणं त्याला टोमणं, हे सोनार जे टक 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 चालू असतं ते उद्धव ठाकरे आणि उबाठा सेनेकडून नेहमी सुरू असतं. पण eknathshinde हे एकदाच असा काही घणाघाती घाव घालतात की एका घावामध्ये दोन तुकडे होतात. आणि मित्रांनो, तेच eknathshinde यांनी केलं की वाघाचं कातडं पांघरलेला लांडगा असं eknathshinde म्हणाले.
तसंच मित्रांनो, eknathshinde यांनी त्याही पुढे जाऊन सांगितलं की उद्धव ठाकरे हे अहंकारी आहेत, त्यांच्यात अहंकार आहे. आता मित्रांनो, उद्धव ठाकरे जेव्हा सार्वजनिक जीवनात येतात त्यावेळेस त्यांचे हे गुण काही सर्वसामान्यांना कळत नाही आणि कळण्याची शक्यताच नसते आणि त्याची आवश्यकताही नसते. कारण पब्लिकली ते जेव्हा बोलतात, वागतात तेव्हा ते चांगलं, आपण कसे चांगले आहोत हेच दाखवत असतात. पण अहंकार, त्यानंतर वाघाचं काळीज नसणं, हे जे गुण आहेत हे सगळे त्यांच्यामध्ये आहेत, हे त्यांच्या जवळचीच व्यक्ती जाणू शकते. आणि ते शिंदे ज्या वेळेस बोलतात तेव्हा ते अधिक ऑथेंटिक होतं नाही का? कारण शिंदे त्यांना चांगले ओळखतात, शिंदे त्यांच्या इनर सर्कलमध्ये होते आणि त्यामुळे शिंदे जेव्हा म्हणतात त्यावेळेस त्या शब्दांना एक वेगळं परिमाण असतं. आणि म्हणूनच मित्रांनो, शिंदे दोन दिवस गप्प होते, पण आता मात्र त्यांचा बाण फुटला आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना सौ सोनार की एक लोहार की करून टाकलं. आता यावर उद्धव ठाकरे काय उत्तर देतात हे बघणं महत्वाचं आहे. पण इतकं नक्की की शिंदे शांत आहेत, गप्प आहेत, याचा अर्थ त्यांच्या मनात काही नाही असं नाही, खूप काही दडलेलं आहे, खूप काही आतल्या बातम्या आहेत, योग्य वेळीच त्या अशा पुढे येतात. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.